रोजच्या जेवणात हवाच असा दुग्धजन्य पदार्थ म्हणजे तूप. सध्याच्या पोल्युशननं भरलेल्या हवेमध्ये श्वास घेणाऱ्या आणि रासायनिक अन्नधान्य पोटात घेण्याशिवाय पर्यायच नसणाऱ्या, वयाच्या आधीच थकत जाणाऱ्या लहान मुलं आणि तरुणांसाठी आणि वृद्ध व्यक्तींसाठी सुद्धा तूप खाणं का गरजेचं आहे ते आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या माझ्या आयुर्वेद आहार आरोग्य या सगळ्यांविषयी साध्या सोप्या भाषेत माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मनुष्याचं शरीर स्नेहोमय म्हणजे स्निग्ध गुणाच्या पदार्थांपासून बनलेलं असतं किंवा स्निग्ध द्रव्यांपासून शरीराच्या अवयवांचं पोषण होतं असं आयुर्वेदात सांगितलं आहे. ही स्निग्धता मिळवण्याचा उत्तम मार्ग म्हणजे पारंपरिक पद्धतीनं बनवलेलं शुद्ध साजूक तूप. पारंपरिक पद्धतीनं म्हणजे दूध तापवून त्याची साय बाजूला करून साईच्या विरजणापासून बनवलेलं दही व्यवस्थित घुसळून त्यातून मिळणारे लोणी मंद अग्नीवर तापून तयार झालेलं तूप. शुद्ध तूप म्हणजे ज्या तुपात इतर कोणत्याही केमिकलची, वनस्पती तुपाची, तेलाची, डालड्याची भेसळ नाही असं तूप. आरोग्यासाठी उत्तम साजूक तूप याचा अर्थ भारतीय वंशाच्या गाईचं तूप असा आहे. पण काही वेळेला गाईचं तूप नाही मिळालं तर म्हशीचं तूप तात्पुरतं वापरायला काही हरकत नाही. म्हशीचं तूप पचायला थोडं जड, थोडं थंड गुणाचं आणि पचलं नाही तर लगेच कफ वाढवणार आहे, हे इथे लक्षात ठेवायला पाहिजे. वजन आटोक्यात ठेवायचं म्हणून किंवा कोलेस्ट्रॉलला घाबरून जे तूप खाणं टाळतात त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट सांगते. जर पारंपरिक पद्धतीनं बनवलेलं गाईचं साजूक तूप तुम्ही जेवणात नियमित घेतलं आणि ते पचवलं तर त्यानं वजन वाढत नाही. HDL म्हणजे जे उपयोगी कोलेस्ट्रॉल आहे ते गाईच्या तुपामुळे वाढत जातं आणि आपल्या शरीराला त्याचा उलट छान फायदाच होतो. या तुपाचेच 6 फायदे आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे तुपानं अग्निप्रदीपन होतं. अग्निप्रदीपन म्हणजे शरीरात असलेला अग्नी, शरीरात असलेली पचनाची शक्ती किंवा शरीरात असलेली रूपांतरणाची शक्ती ती वाढते. खाल्लेल्या अन्नाचं पचन होणं आणि भूक लागण्याची संवेदना निर्माण करणं या दोन्ही गोष्टी तुपामुळे चांगल्या होतात. ज्यांचं पचन थोडंसं बिघडलेलं आहे, ज्यांना पोटाचा त्रास सारखाच होत असतो, ज्यांना अपचन सारखं होत असतं, गॅसेस होतात, त्यांनी तूप रेग्युलर खायला पाहिजे. बऱ्याच वेळेला आजारपणातून बरं झाल्यानंतर सुद्धा तोंडाला चव नाही, ताकद नाही, काही खायची इच्छा होत नाही, अशा वेळेला जेवताना सॉफ्ट डाएटसोबत तूप वापरायला हवं. जसं कोणताही अग्नी पेटवायचा असेल तर त्याला इंधन लागतंच, तसं शरीरातल्या डायजेस्टिव्ह फायरसाठी म्हणजे पचनशक्तीसाठी इंधनाचं काम तुपामुळे होतं. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगते, अग्नी म्हणजे फक्त पोटातली उष्णता किंवा अन्न पचवणारी शक्ती एवढाच अर्थ इथे आयुर्वेदानं सांगितलेला नाही आहे. शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये होणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी घडवणारी शक्ती म्हणजे अग्नी.
अग्नी म्हणजे अन्नापासून रक्त तयार करणं, हार्मोन्स बनवणं, पचलेलं शोषण करून घेणं आणि न पचलेलं बाहेर टाकणं, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी अग्नी व्यवस्थित असणं गरजेचं आहे. नियमित तूप खाण्यात आलं तर हा अग्नी प्राकृत राहतो. याचा अर्थ सगळंच मेटाबॉलिझम चांगलं राहतं, हार्मोन्स नॉर्मल राहतात, अनावश्यक फॅट साठत नाही, कोणतंही टॉक्झिन शरीरात साठून राहत नाही. नियमित साजूक तूप खाण्याचा दुसरा फायदा म्हणजे उत्तम बल मिळणं. बल म्हणजे बळ, म्हणजेच ताकद, एनर्जी, स्टॅमिना, हे सगळं नियमित तूप खाल्लं तर चांगलं राहतं. तूप खाल्लं तर खाल्लेल्या अन्नाचं पचन व्यवस्थित होतं हे आपण मगाशी बघितलं आहे. जर पचन चांगलं झालं तर पचलेल्या चांगल्या क्वालिटीच्या त्या अन्नरसामुळं शरीराचे रस, रक्त, मांस, मेद सगळं चांगलं तयार होतं. प्रत्येक अवयवाचं पोषण छान होतं, हाडं मजबूत होतात. जर आपल्या शरीरामधली हाडं चांगली दणकट असतील, मसल्समध्ये ताकद असेल, रक्त वगैरे सगळेच घटक जर व्यवस्थित असतील तर शारीरिक कष्ट करायची आणि एकंदरीत पूर्ण शरीराची ताकदच छान राहते. वारंवार थकायला होत नाही, मरगळ येत नाही, हातपाय कंबर सहजासहजी दुखत नाहीत. तुपामुळे जे बल वाढतं ना ते फक्त शरीराचंच नाही तर मनाचं बल म्हणजे मानसिक ताकद, मानसिक सहनशक्तीसुद्धा वाढते. बाहेरच्या स्ट्रेसला किंवा टेन्शनला तोंड देण्याची क्षमता वाढायला लागते. अतिकामामुळं किंवा हार्मोन्सच्या बदलामुळे होणारे मूड स्विंग्स कमी होतात. बाहेरच्या त्रास देणाऱ्या स्टिम्युलसला बळी न पडणं आणि शांत राहणं या गोष्टी सहज जमायला लागतात. मनाला शांत समाधानी ठेवण्यासाठी, मनाचा सत्वगुण वाढवण्यासाठी तुपाचा चांगला उपयोग होतो, कारण तूप हे सात्विक अन्न आहे. तुपाने वाढणारी तिसरी ताकद म्हणजे बुद्धीची ताकद किंवा बौद्धिक क्षमता. तूप खाण्यानं बुद्धीची ताकद वाढते. कोणतीही गोष्ट समजून घेणं, ती व्यवस्थित आठवणीत ठेवणं आणि योग्य वेळ आली की ती व्यवस्थित आठवणं, याला शास्त्रीय भाषेत धी, धृती आणि स्मृती म्हणजे आकलन, धारणाशक्ती आणि स्मरणशक्ती असं म्हटलं जातं. या तिन्ही गोष्टी उत्तम ठेवण्यासाठी नियमित तूप खाणं फायद्याचं ठरतं. कोणताही कन्सेप्ट किंवा कोणताही विषय समजणं, त्याचं व्यवस्थित ॲप्लिकेशन कसं करायचं ते लक्षात घेणं, तो विषय एक्झामपर्यंत व्यवस्थित लक्षात ठेवणं आणि पेपरमध्ये एक्झामच्या वेळेला बरोबर आठवून लिहिता येणं किंवा एक्सप्लेन करता येणं, या गोष्टी नियमित तूप खाल्ल्यामुळे जमू शकतात. अशा या टिपिकल स्पर्धात्मक किंवा परीक्षार्थी आयुष्यामध्ये तूप खाणं गरजेचं आहेच. त्याशिवाय दिवसरात्र करिअरमधल्या स्पर्धा किंवा कामामध्ये आपली टार्गेट पूर्ण करणं, या रोजच्या परीक्षांमध्ये सुद्धा बुद्धीला ताकद देण्याचं काम तूप चांगलं करतं. बरेच दिवस आजारपणानंतर येणारा थकवा किंवा जुनाट आजारांमध्ये येणारा अशक्तपणा दूर करण्यासाठी सुद्धा अशीच तुपाची मदत होते. ज्यांच्या शरीराला काही ना काहीतरी ताण पडतोय किंवा बाहेरून काहीतरी सतत जादा काम करायला लागतंय, रोजचा प्रवास करायला लागतोय, नाईट शिफ्ट करायला लागतायत, अशांनी तूप रोज खायलाच पाहिजे.
शरीराची रोज होणारी झीज भरून काढण्यासाठी तूप हे उत्तम आहेच, पण झीज होण्याची गतीसुद्धा तुपामुळे कमी होते. वाढत्या वयाचा शरीरावर जो परिणाम होतो तो तुपामुळे कमी होतो. यालाच आयुर्वेदात वयस्थापन असा एक अगदी छान गोंडस शब्द वापरला आहे. अकाली वार्धक्याची लक्षणं, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या, पांढरे निस्तेज केस, हातापायाची ड्राय झालेली त्वचा, विसरभोळेपणा, कन्फ्युजन, आत्मविश्वासाचा अभाव, सगळ्या गोष्टी नियमित तूप खाऊन आपल्याला टाळता येऊ शकतात. तुपातल्या स्निग्धतेमुळं त्वचा सॉफ्ट, टवटवीत, जिवंत राहते. केस मुलायम, स्निग्ध राहतात, डोळ्यांची ताकद चांगली राहते, नंबर असेल तर तो फार वाढत नाही, आवाज मृदू, सॉफ्ट, हळूवार राहतो. याचाच अर्थ तरुणपणाची सगळी लक्षणं शरीरावर बरेच दिवस दिसत राहतात. सगळ्यात महत्त्वाचं हे पण आहे की वाढत्या वयाचा परिणाम आपल्या शरीरावर दाखवायला कारण असतात वेळेआधीच कमी जास्त होणारे हार्मोन्स. हे हार्मोन्स नॉर्मल ठेवले जातात ते प्राकृत असलेल्या अग्नीमुळं, आणि अग्नी प्राकृत ठेवायचं काम साजूक तुपामुळं कसं होतं ते आपण मगाशी बघितलंच आहे. आयुर्वेदामध्ये तूप हे उत्कृष्ट वातपित्त शामक द्रव्य सांगितलंय. जेवढी वाताची सिस्टीम वेगानं काम करत असेल तेवढ्याच वेगानं झीज जास्त होते, बल कमी होतं, कोरडेपणा, रखरखीतपणा वाढत जातो. शरीरातला कोरडेपणा नियमित तूप खाल्ल्यानं वात नियंत्रणात आल्यामुळं कमी होऊ शकतो. त्वचेची रुक्षता कमी होते, त्वचा मुलायम ग्लोई होते, केसांचा रखरखीतपणा दूर होतो, स्प्लिट एंड्स कमी होतात, केसांचा भुरकटपणा, कोरडेपणा, केस गुंतणं कमी होतं, केस शायनी दिसायला लागतात, आतड्यांचा रखरखीतपणा दूर झाला की कॉन्स्टिपेशन, गॅसेसचा त्राससुद्धा कमी होतो, सांध्यांमधला कोरडेपणा दूर झाला की सांध्यांचं एकमेकांवर घासणं, कटकट आवाज येणं कमी होतं, सांधेदुखी कमी होऊन जाते, मसल क्रॅम्प्स किंवा पायात गोळे येणंसुद्धा कमी होतं. एवढंच नव्हे तर मासिक पाळीच्या वेळेला होणारी पोटदुखीसुद्धा कमी होते. तूप उत्कृष्ट पित्तशामकसुद्धा आहे. अंगात वाढलेलं पित्त, अंगात वाढलेली उष्णता कमी होण्यासाठी एक उत्तम औषध म्हणून तूप वापरता येऊ शकतं. ज्यांना उन्हाळ्यात किंवा ऑक्टोबरमध्ये उष्णतेचा त्रास होतो त्यांनी तर न चुकता तूप खायला हवं. ज्यांना तोंड येतं, युरिनला आग होते, हातापायांची आग होते, मूळव्याध किंवा फिशरचा त्रास होतो, त्यांनी फक्त ऑक्टोबर आणि उन्हाळ्यात नव्हे तर कायमच तूप आपल्या जेवणात ठेवायला हवं. ज्यांना घरचं जेवण खायला मिळत नाही, बाहेरचं मेसचं जेवायला लागतं, जेवणाच्या वेळा अनियमित आहेत, त्यांनीसुद्धा तूप नियमित खायला पाहिजे. आजच्या आधुनिक अल्ट्रा मॉडर्न युगात उपयोगी असणारा तुपामुळे होणारा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे तूप शुक्रवर्धक आहे. शरीरात सगळ्यात शेवटी तयार होणारा घटक म्हणजे शुक्रधातू. अन्नापासून रस, मग रक्त, मांस, हाडं, मज्जा आणि सगळ्यात सार भाग म्हणजे सत्व असणारा धातू म्हणजे शुक्र.
शुक्र अर्थात प्रजोत्पादन करण्याची म्हणजे रिप्रोडक्शनसाठी आवश्यक असणारा स्त्री आणि पुरुष दोघांमधलाही महत्त्वाचा घटक आहेच, पण शिवाय आपल्या शरीराची इम्युनिटी, आपल्या शरीराचं तेज, आपल्या शरीराचं ओज ह्याच्याशी सुद्धा शुक्र संबंधित आहे. सध्या वाढतं प्रदूषण किंवा केमिकल्स असणारे खाद्यपदार्थ, पेयपदार्थ, फळं, दुग्धजन्य पदार्थ या सगळ्यांचा परिणाम स्त्री आणि पुरुषा दोघांच्याही पुनरुत्पादन क्षमतेवर होतोय. याचा परिणाम म्हणून पुरुषांमध्ये काउंट कमी होणं किंवा स्पर्म डिफेक्टेड असणं आणि स्त्रियांमध्ये PCOD सारखे आजार यांचं प्रमाण वाढत जाताना दिसतंय. यावर खूप प्रभावी उपाय म्हणजे नियमित साजूक तूप खाणं. नैसर्गिकरित्या गर्भधारणा व्हावी, ती टिकावी, बाळ पूर्ण दिवसांचं शारीरिक मानसिकदृष्ट्या अगदी सुदृढ हवं असेल तर प्रत्येक संतानेच्छुक आईबाबांनी म्हणजे प्रत्येक कपलनं तूप खायलाच पाहिजे. वेगवेगळे इन्फेक्शन्स, वेगवेगळे साथीचे आजार या सगळ्यांना तोंड देताना इम्युनिटी वाढवणं हा एकच महत्त्वाचा मार्ग आपल्याला दिसतोय. तूप खाल्ल्यानं इम्युनिटी वाढते हे आपण यापूर्वीच बघितलंय. तुपाचा अतिशय उपयोगी आणखीन एक गुण म्हणजे विषघ्न, अर्थात शरीरात गेलेल्या विषाचा परिणाम नष्ट करणारा. त्या विष या शब्दाचा विचार करता जेवणा खाण्यातल्या, वातावरणातल्या असंख्य गोष्टी डोळ्यासमोर येतात. मगाशी म्हटल्याप्रमाणे केमिकल घालून वाढवलेलं अन्नधान्य, फळं, दूध दुभतं असो किंवा मांस, मटण, अंडी असोत किंवा घातक प्रिझर्वेटिव्ह घालून बनवलेलं कृत्रिम रंग घातलेले पदार्थ असोत, थोड्या कमी जास्त प्रमाणात, थोड्या सौम्य प्रमाणात म्हणजे लो कॉन्सन्ट्रेशनमधलं हे सगळं विषच आपल्या शरीरात रोज जात आहे. एक आजारपण कमी करण्यासाठी घेतलं जाणारं औषध दुसऱ्या अवयवासाठी, लिव्हरसाठी, किडनीसाठी विष ठरतंय. शरीराच्या आतल्या आत होत जाणाऱ्या बिघाडामुळं ऑटो इम्युन डिसिजेस वाढत आहेत. प्रदूषित हवेमुळं, पाण्यामुळं शरीरात जाणारे हानिकारक घटक शरीरासाठी विष ठरत आहेत. या सगळ्यांवर उपाय काय? अर्थातच साजूक तूप. मला वाटतं नव्या युगाच्या अल्ट्रा मॉडर्न काळाची देणगी म्हणून मिळालेल्या अनेक प्रॉब्लेमसाठी तूप हे खूप छान सोल्युशन आपल्याला मिळालं आहे. आयुर्वेदानं सांगितलेल्या या उत्तम आहार्य पदार्थाचा रोजच्या जेवणात आपण समावेश करूया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही शंका असतील तर कमेंट करायला विसरू नका. लवकरच भेटूया, तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.